Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक नववा मसावी व लसावी यावरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. काल आपण शिकलो, काय शिकलो? याच्या पूर्वीच्या पाठामध्ये आपण काय शिकलो? संख्येचे विभाजक काढणे, कळालं? आणि आता दोन संख्येतला मोठ्यात मोठा विभाजक म्हणजेच मसावी असतो. कसा बघा, दिलेल्या संख्येच्या बघा, दिलेल्या संख्येच्या विभाजकाची यादी करून सर्वात मोठा विभाजक शोधणे यालाच मसावी म्हणतात. याला काय म्हणतात? मसावी. मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक म्हणजे साधारण विभाजक. दिलेल्या दोन संख्येतील मोठ्यात मोठा सामायिक विभाजक म्हणजेच मसावी. आता क्रमवार संख्यांचा मसावी, हे बघा, क्रमवार संख्यांचा मसावी एक असतो. क्रमवार संख्या बघा, 2 3 4 चा मसावी 1, कळालं? 12 13 14 याचा मसावी 1, 36 37 याचा मसावी 1, 42 43 याचा मसावी 1. म्हणजे क्रमवार संख्या चा मसावी काय असतो? 1 असतो. आता क्रमवार समसंख्यांचा मसावी हा 2 असतो. आता क्रमवार समसंख्या म्हणजे बघा, 40 42 चा मसावी बरोबर 2, 64 66 चा मसावी बरोबर 2. कोणत्याही क्रमवार. आता बघा, 26 28 30 चा मसावी बरोबर 2. आता बघा, 72 74 76 78 चा मसावी बरोबर 2. लक्षात आलं? क्रमवार, हे क्रमवार कोणत्या आहेत? हे समसंख्या आहेत. 40 42 64 66 26 28 30 72 74 76 या क्रमवार समसंख्या आहेत. क्रमवार समसंख्याचा मसावी 2 आणि क्रमवार संख्यांचा मसावी 1. लक्षात आलं? आता बघा, कोणत्याही 2 किंवा 2 पेक्षा जास्त मूळ संख्यांचा मसावी 1 असतो. 2 किंवा 2 पेक्षा जास्त मूळ संख्यांचा मसावी सुद्धा 1 असतो. तर मूळ संख्या बघा, 2 3 5 यांचा मसावी किती? 1. ह्या मूळ संख्या आहेत, मसावी 1. आता मूळ संख्या बघा, 7 11, 13 यांचा मसावी किती? 1. मूळ संख्यांचा मसावी 1 असतो. बघा आता 29, 31, 37 चा मसावी 1. कुठल्याही कोणत्याही 2 किंवा 3 किंवा 2 पेक्षा जास्त मूळ संख्यांचा, ह्या मूळ संख्या आहेत, त्या मूळ संख्यांचा मसावी किती असतो? 1 असतो. आलं? आता मसावी, हे मसावी विभाजक यादी पद्धतीने किंवा संख्येचे अवयव पाडून काढता येतो. आता काल आपण शिकलो आपण विभाजकांची यादी तयार करणे, एखाद्या संख्येच्या विभाजकाची यादी तयार करणे. आपण ती यादी त्यानुसार मोठ्यात मोठा सामायिक अवयव शोधणे, सामायिक विभाजक शोधणे म्हणजे मसावी. किंवा एखाद्या संख्येचे दिलेल्या संख्येचे अवयव पाडायचे आणि अवयव पाडून त्यातले सामायिक अवयवाचा गुणाकार म्हणजेच मसावी. आता मसावी म्हणजे काय? थोडक्यात मसावी म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक होय. मसावी म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक होय. खालील संख्यांचा मसावी काढा. आता त्यातून पहिलं उदाहरण आहे बघा, हे 24 28चा मसावी किती? आता 24चे सर्व विभाजक, 24चे सर्व विभाजक बरोबर 1 2 3 4 6 8 12 24. आता 28चे सर्व विभाजक, 28चे सर्व विभाजक 1 2 4 7 14 28. आला तर म्हणून 24 व 28चे सामायिक विभाजक. आता सामायिक विभाजक आपल्याला काढायचा आहे. आता 1 हा सामायिक असतो छपा, हे 1, हे 2, हे 4. आता कुठं आहे का बघा, नाही, एवढेच 1 2 4 हे सामायिक विभाजक. म्हणून 24 व 28चा मसावी बरोबर 4. म्हणजे जे 4 का मसावी? मसावी म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. मसावी म्हणजे काय? मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. आता हे दुसरं गणित बघा, दुसरं इकडे बघा, 30 व 50 मसावी काढा. आता म्हणून बघा 30 चे सर्व विभाजक, 30 चे सर्व विभाजक बरोबर 1 2 3 5 6 10 15 30. बघा 30 एक 30, 15 2 30, 10 3 30, 5 1 30. आता म्हणून 50 चे सर्व विभाजक एक सुद्धा सुटायचा नाही, हे चुकलं मग 1 2 1 2 गेलं त्याला 4 न 3 न जात नाही. 1 2 5 10 25 50. कळा? 50 एक 50, 25 दुनी 50, 5 10 50 आलं. आता म्हणून आता 30 व 50 चे कसले सामायिक विभाजक, सामायिक विभाजक सांग काढा. आता सामायिक विभाजक आपण काढू आता. हे पहा, हे 1, हे 2, हे 5, हे 10. आता मोठ्यात मोठा कोणता आहे? 10. मग आता म्हणून 30 व 50 मसावी बरोबर सर्वात मोठा विभाजक बरोबर 10. सर्वात मोठा विभाजक ह्या दोन्हीचा. मग आलं लक्षात? आता इथं तिसरं गणित बघा, 40 व 48चा मसावी काढा. 40 व 48चा मसावी काढा. आता बघा, आता म्हणून बघा 40चे सर्व विभाजक, 40चे सर्व विभाजक सांगा आता. 1, 2, 4, 5, 8, 10, 20, 40. 40 1 40, 20 दुनी 40, 10 चौक 40, 5 48. आता म्हणून 48चे सर्व विभाजक बरोबर. आता 48चे 1, 2, 3, 4, 6, 8, 8 झाले की नाही, 12, 16, 24, 48. बघा 48 48, 24 दुनी 48, 16 त्रिक 48, 12 चौक 48, 8 48. आता म्हणून 40 व 48चे सामायिक विभाजक. आता बघा याचे सामायिक विभाजक आपण शोधू. आता हे पहा, हे 1, हे 2, हे 3, हे 4, नाही आता. आता मोठ्यात मोठा कोणता आहे मग? हे 8. आता म्हणून 40 व 48चा मसावी बरोबर सर्वात मोठा विभाजक बरोबर 8. हे मसावी 8. आता 8 45, 8 सकाळचे म्हणजे मोठ्या भाग दोन्हीलाही जातो. आता हे चौथं गणित. आता बघा चौथं गणित, 75 व 100चा मसावी किती? 75 आणि 100चा आपल्याला मसावी काढायचा. आता म्हणून बघा 75चे सर्व विभाजक, 75चे सर्व विभाजक 1, 3, 5, 15, 25, 75 झालं बघा. 75 का 75, 25 त्रिक 75, 15 5 75. आता म्हणून 100चे सर्व विभाजक बरोबर 1, 2, 4, 5, 10, नीट बघा 10, 20, 25, 50, 100. बघा 100 एक 100, 50 दोन्ही 100, 25 चौक 100, 20 सव्वाच्या 100 आणि 10चा वर्ग म्हणून 10 10 100. आता म्हणून 75 व 100चे सर्व 100चे सामायिक विभाजक. आता सामायिक विभाजक कोणकोणते आहेत बघू आपण. हे पहा, हे 1, हे 5, हे 25. बघा सामायिक विभाग 1, 5, 25. मोठ्यात मोठा कोणता आहे? 25. म्हणून 75 व 100चा मसावी बरोबर सर्वात मोठा सामायिक विभाजक बरोबर 25. म्हणजे 75 आणि 100चा मसावी किती आला? 25 आला. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला हे ह्याला कोणती पद्धत म्हणतात? याला विभाजकांची यादी पद्धत. विभाजकांच्या यादी पद्धतीप्रमाणे तुम्हाला अशा रीतीने दिलेल्या 2 किंवा 2 पेक्षा जास्त संख्येचा मसावी काढता येतो. आणि जर संख्या मोठी असतील त्यावेळेस विभाजकाचे संख्येचे विभाजक आपल्याला मांडायला अडचण येत असेल तेव्हा अवयव संख्येचे अवयव पाडून आपल्याला मसावी काढता येतो. आपण शाब्दिक उदाहरणे सोडूया. आपल्या समोर पुस्तकातले 2 शाब्दिक उदाहरणं आहेत, ते सोडू. मावशीने 12 मीटर लांबीची एका रंगाची व 8 मीटर लांबीची दुसऱ्या रंगाची अशा 2 प्रकारच्या कागदी पट्ट्या आणल्या आहेत. प्रत्येक रंगाच्या कागदी पट्ट्यांची समान लांबीचे तुकडे करायचे, समान लांबीचे, तर जास्तीत जास्त किती मीटर लांबीचे तुकडे करता येतील? आता बघा, 12 मीटर लांबीचा 12 मीटर व 18 मीटर लांबीच्या तुकड्याचे, समान लांबीच्या पट्ट्याचे, कागदी पट्ट्याचे किंवा पट्ट्याचे, समान लांबीच्या पट्ट्याचे, कळालं की नाही? समान लांबीच्या पट्ट्याचे तुकडे करणे म्हणजे काय बघा, म्हणून 12 व 18चा मसावी काढणे होय. बघा, 12 मीटर 18 मीटर लांबीच्या पट्ट्याचे तुकडे करणे म्हणजे काय? समान लांबीचे तुकडे, पट्ट्याचे समान लांबीचे तुकडे, समान लांबीचे तुकडे म्हणजेच काय? म्हणजेच 12 व 18चा मसावी काढणे. आता म्हणून 12चे सर्व विभाजक बरोबर 1 2 3 4 6 12 झालं. आता दुसरं, म्हणून 18चे सर्व विभाजक बरोबर 1 2 3 6 9 18 आलं. आता म्हणून 12 व 18चे सामायिक विभाजक, 12 व 18चे सामायिक विभाजक किती, कोणते सामायिक विभाजक आता काढा. हे पहा 1, हे 2, हे 3, हे 6. बघा 1 2 3 6. आता बघा आलं. आता मोठ्यात मोठा जास्तीत जास्त किती मीटर लांबीचे तुकडे करता येते? 6 मीटर लांबीचे तुकडे करता. आता लिहायचं, म्हणून 12 व 18चा मसावी बरोबर 6. आता उत्तर, त्या दोन्ही कागदी पट्ट्यांचे 6 मीटर लांबीचे तुकडे करता येतात. आता बघा, हे आलं उत्तर आपलं लिहिल्या. आता मग आपण काय म्हणलं पहिल्यांदा, एका रंगाचे तुकडे 12चे तुकडे 2च होतील, 6 मीटर लांबीचे 2, आणि 18चे दुसऱ्या रंगाचे 18चे किती होतील, 6 त्रिक 18, 3 तुकडे होतील. लक्षात आलं? आता पुढे बघा, एका दुकानात 20 किलोग्रॅम ज्वारी व 50 किलोग्रॅम गहू आहे. सर्व धान्य पिशव्यामध्ये भरावयाचे आहे. प्रत्येक पिशवीत समान वजनाचे धान्य भरायचे आहे. तर जास्तीत जास्त किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येतील? आता आपल्याला इथं काय काढायचं आहे, एका 20 किलोग्रॅम आहे ज्वारी आणि 50 किलोग्रॅम गहू आहे, साऱ्या पिशव्यात समान भरायचं आहे. आता बघा, 20 किलोग्रॅम ज्वारी व 50 किलोग्रॅम गहू समान प्रमाणात पिशवीत भरणे म्हणजेच 20 व 50 मसावी काढणे होय. आता 20 व 50 मसावी काढूया. आता 20 व 50 मसावी काढूया, म्हणून 20 चे सर्व अवयव बरोबर 1 2 4 5 10 20. आता म्हणून 50 चे सर्व अवयव, सर्व अवयव नाही विभाजक, अवयव विभाजक एकच, सर्व विभाजक 50 चे सर्व विभाजक 1 2 5 10 25 50. आता म्हणून 20 व 50 चे सामायिक विभाजक बरोबर. आता सामायिक विभाजक झाले. या एवढे सामायिक लिहा मग 1 2 5 10, मोठ्यात मोठा 10 सामायिक विभाजक. म्हणून 20 व 50 मसावी बरोबर 10. कळलं की नाही? उत्तर बघा, जास्तीत जास्त किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत जास्तीत जास्त 10 किलोग्रॅम धान्य भरता येते. प्रत्येक पिशवीमध्ये जास्तीत जास्त 10 किलोग्रॅम धान्य भरता येते. 10 दोन्ही 20, म्हणजे ज्वारीचे किती पिशव्या झाल्या? 2. 10 5 50, गव्हाच्या पिशव्या झाल्या 5. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला हे संपलेलं आहे. उदाहरण सोडवता आली, सोडवा आणि यानंतर पुढे आपण उदाहरण संग्रह सराव संच पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.